रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
अनिल वाणी संघर्ष करो, बहुजन विद्यार्थी संघटनेचा
हम तुम्हारे साथ हैं. विजय असो.
त्याचप्रमाणे
महाराष्ट्रामध्ये रिपब्लिकन पक्षाचे अनेक गट आहेत, आपल्या समाजाचे अनेक पक्ष आहेत, पण गेल्या वर्षानुवर्षे जो सुशिक्षितांचा वर्ग आहे, हे कोकण पदवीधर मतदारसंघ वर्षानुवर्षे ज्यांचा बालेकिल्ला आहे त्या ठिकाणी उमेदवार द्यायला तयार नाही. म्हणून बहुजन विद्यार्थी संघटनेने आज स्टँड घेतलाय की हे कोकण पदवीधर मतदारसंघ आहे, जिथे 100% हे निवडून येणारे मतदारसंघ आहे, हे बहुजनांचा मतदारसंघ आहे आणि इथे अगदी बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा माणूस निवडून येणारा मतदारसंघ आहे. आणि त्यासाठी जर कुठला राजकीय पक्ष ही उमेदवारी लढत नसेल तर बहुजन विद्यार्थी संघटना ही कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक लढणार आणि त्याच्यासाठी आम्ही गेल्या 2 महिन्यापासून सुरुवात केली. वास्तविकता संघटनेकडे अनेक पदाधिकाऱ्यांनी उमेदवारीची मागणी केली, अर्थात आमचा सुशील आहे आणि आधीचे आमचे निकम साहेब आहेत, आधी ओबीसी समाजातल्या माझे कार्यकर्ते, अनेकांनी मागणी केली संघटनेकडे. पण या सगळ्यांतून मग एक ठराव झाला संघटनेच्या महाराष्ट्र लेवलला की बाबा ॲडव्होकेट शैलेश वाघमारे यांना आपण उमेदवारी जाहीर केली आणि हळूहळू समाजातील प्रत्येक घटकांनी आज आपल्याला सपोर्ट द्यायला सुरुवात केलेली आहे. त्या पद्धतीनं प्रागतिक रिपब्लिकन आघाडी जी मुंबईमधली यांनी सुद्धा आपल्या उमेदवाराला पाठिंबा दिला आहे आणि बहुजन विद्यार्थी संघटना आणि प्रागतिक रिपब्लिकन आघाडी एकत्रितपणे आपण ही निवडणूक लढतोय. निवडणूक का लढवावी? या देशामध्ये जे धनिकांचं आणि धनदांडग्यांचं ज्या व्यवस्था आहेत, अर्थात शिक्षण व्यवस्था, ह्या शिक्षण व्यवस्थाचं खाजगीकरण आणि या शिक्षण व्यवस्थेचं बाजारीकरण रोखण्यासाठी लाखो रुपयाच्या फीस असतील, करोडो रुपयाचे यांचे डोनेशन असतील, हे बंद करण्यासाठी विधिमंडळामध्ये गोरगरिबांचा आवाज, बहुजनांचा आवाज जावा म्हणून आपण ही कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक लढतो आहोत. कोकण मतदारसंघाची निवडणूक का लढवावी की हा जो कोकण पट्टा आहे हा खऱ्या अर्थानं भौगोलिकदृष्ट्या फार विचित्र आहे. इथे मुंबईला आपण लागून आहोत, त्याच्यामुळे आजची परिस्थिती अशी आहे की कोकणातला हा तरुण ही तरुणी पदवीधर सुशिक्षित बेरोजगार होत आहे. म्हणजे विद्यापीठातून डिग्र्या घेत आहेत, कॉलेजेसमधून डिग्र्या घेत आहेत, पण त्यांच्या हाताला काम नाही. हे सरकार त्यांच्या हाताला आता काम देत नाहीये. म्हणून या सुशिक्षितांचा आवाज, बेरोजगारांचा आवाज विधिमंडळात जावा, त्यांची रोजगारीसाठीच्या संदर्भातली बाजू मांडण्यासाठी आपण शैलेश वाघमारे या सुशिक्षित पेशानं वकील असलेल्या उमेदवाराला आपण उमेदवारी दिलेली आहे. आपण का लढतोय? इथं केजीमध्ये इंग्रजी माध्यमाच्या शाळा 1.5-1.5 लाख रुपये फीस घेतात आणि दुसरीकडे जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये एक आपला गरीब वर्ग शिकतोय. जी दरी निर्माण झालेली आहे की जिथे 1.5 लाख रुपयाच्या फी भरणाऱ्या शाळा आणि जिथे जिल्हा परिषदेच्या गळत्या पडक्या झोपडीमध्ये भरणाऱ्या शाळा, या शाळेच्या ज्या तफावत आहे, या तफावतीच्या विरोधामध्ये बाबासाहेबांनी सांगितलेलं समानतेचं शिक्षण, गुणात्मक शिक्षण हे सर्वसामान्य मिळायला पाहिजे. म्हणून आपण कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक लढतोय की जेणेकरून शिक्षणामध्ये समानता यायला पाहिजे, शिक्षणामध्ये गुणात्मक दर्जा यायला पाहिजे आणि गोरगरिबांच्या झोपडपट्टीतल्या लोकांना हे शिक्षण हे गुणात्मक दर्जाचं मिळायला पाहिजे. नुसतं शिक्षण नकोय आम्हाला, आम्हाला गुणात्मक दर्जाचं शिक्षण हवंय. म्हणून आपण कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक लढतोय. का लढतोय? आरोग्याची सुविधा या महाराष्ट्रामध्ये, कोकणामध्ये आरोग्याच्या सुविधा आजपर्यंत मिळत नाहीत आहे, त्याच्यामुळे तो आपला आवाज आहे. हा आवाज कोकण पदवीधर मतदारसंघातून निवडून येणारा आवाज हा महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये संघटनेच्या माध्यमातून तो आपला प्रतिनिधी, आपला आवाज म्हणून उभा राहील, याच्यासाठी आपण आज ह्या उमेदवाराला दिले. वास्तविकता बहुजन विद्यार्थी संघटनेचं काम गेल्या 25-26 वर्षापासून महाराष्ट्राभर आहे, विशेषतः कोकणात आहे. कोकणातल्या सर्व शिक्षण संस्थांना माहिती आहे की बहुजन विद्यार्थी संघटना आणि 25 वर्षापासून आपण काम करतोय. आज जे सुशिक्षित, ज्यांना कोणाला वाली नव्हता, ज्यांना कोणाला बाजू घेण्यासाठी, शिक्षण घेण्यासाठी, त्यासाठी बहुजन विद्यार्थी संघटना उभी राहिली, आमचे कार्यकर्ते उभे राहिले. आमच्या कार्यकर्त्यांनी आज सुशील असेल किंवा इकडे आमचे केदारी साहेब, अनेक गायकवाड साहेब तर जिल्ह्याची धुरा सांभाळत असताना ते जिल्हाभर फिरतायत. म्हणून आम्ही या कोकण पदवीधराची निवडणूक लढतोय की आम्ही सुशिक्षितांचा लढा उभारतो. आम्ही या समाजामध्ये सुशिक्षित निर्माण करण्यासाठी ज्या काही शिक्षण व्यवस्था अडथळा निर्माण करत होत्या त्या अडथळा दूर करून गरिबाच्या घरामध्ये शिक्षण घेऊन गेलो. त्यासाठी बहुजन विद्यार्थी संघटना आज हा उमेदवार उभा करते. आपण बोलायला खूप आहे, परंतु आम्ही जो उमेदवार उभा केलाय, महाराष्ट्रामध्ये कुठल्याही राजकीय पक्षाने आंबेडकरी विचाराच्या धाडस केलेलं नाही, ते धाडस बहुजन विद्यार्थी संघटनेने केलेलं आहे. आणि भविष्यात पुढच्या सगळ्या ज्या काही विधान परिषदेच्या निवडणूक असतील, जर आम्हाला संधी मिळाली तर नक्कीच विधानसभेच्या 288 जागा लढण्याची ताकद सुद्धा बहुजन विकास आघाडीमध्ये तुमच्या उमेदवाराला ती संधी आम्ही निर्माण करून देऊ. आणि आज जो आमचा उमेदवार आहे हा रायगड जिल्ह्याचा मेला, मी सगळ्यांना अपील करतोय की शैलेश अशोक वाघमारे म्हणजे ॲडव्होकेट शैलेश अशोक वाघमारे हे बॅलेट पेपरवरती 12व्या नंबरला आहेत आणि आपल्या पहिल्या पसंतीचं मत आपण त्यांना देऊया. बॉक्समध्ये त्यांच्या नावापुढे बॉक्स असेल त्या बॉक्समध्येच द्या, वरती पण देऊ नका, खाली पण देऊ नका, तुमचा मतदान बाद होईल. म्हणून बरोबर बॉक्समध्ये द्या, तो कुठल्याही रेषेला टच करू नका. मतदान देताना एवढी काळजी घ्या, कारण आपला मतदान बाद होऊ नये म्हणून आपण काळजी घ्यावी. आज रायगड जिल्ह्यामध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये आपली परिस्थिती खूपच चांगली आहे. 4 जिल्ह्यांमध्ये एक मतदान वेगळं, म्हणजे 50% मतदान 4 जिल्ह्यांमध्ये एनरोलमेंट झालंय आणि उर्वरित 50% मतदान एकट्या ठाणे जिल्ह्यामध्ये. 1,20,000 मतं एकट्या ठाणे जिल्ह्यात आहे. आपला कॅन्डिडेट हा ठाणे जिल्ह्यातला आहे. निरंजन डावखरेंनी याची धास्ती घेतली. 3 दिवस आमच्या भिवंडी शहरामध्ये तो तळ ठोकून आहे. जवळजवळ 12,000 मतं आमच्या जिल्ह्यामध्ये शहरामध्ये आहे आणि त्याच्यामध्ये जवळजवळ 7,000 मतं ही बहुजनांच्या विचाराची आहे आणि 7,000 मतं ॲडव्होकेट शैलेश अशोक वाघमारेच्या नावावरती आहे. त्याच्यामुळे शैलेश अशोक वाघमाऱ्याची आपण म्हणतो की तिरंगी लढत नाही तर विनिंगच्या सीटमध्ये शैलेश अशोक वाघमारे आपल्याकडे आहे. त्याच्यामुळे कोकणपती जरी वेळ आम्हाला कमी असेल तरी आपल्या सगळ्यांच्या मदतीनं, सगळ्यांच्या विचाराने सोशल मीडियामध्ये सुद्धा शैलेश अशोक वाघमारे नंबर 1ला आहे. धम्मशील सावंत सारख्या पत्रकारांनी सुद्धा आम्हाला प्रसिद्धी दिलेली आहे. त्याच्यामुळे रायगड जिल्ह्यात, ठाणे जिल्ह्यात आणि पालघरमध्ये आता रविवारी आपला ठाणे जिल्ह्याचा मेळावा आहे, पालघरची विजिट उद्या आहे. त्याच्यामुळे शैलेश अशोक वाघमारे हे 100% निवडून येतील. तुमच्या सहकार्याने आपण त्यांना अजून पुढे नेऊया, एवढंच बोलून मी विनंती करतो. जय हिंद.